Kala Darpan News.
हुपरी येथे बाळशास्त्री जांभेकर जयंती व पत्रकार सतीश कंगणे यांचा वाढदिवस साजरा. हुपरी येथील युट्यूब संघटनेच्या वतीने सहा जानेवारी रोजी मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे फोटो पूजन करण्यात आले. हे पूजन दैनिक हॅलो प्रभातचे हुपरी पत्रकार सतीश कंगणे यांच्या हस्ते संपन्न झाले. याच कार्यक्रमात दैनिक हॅलो प्रभातचे पत्रकार सतीश कंगणे यांचा वाढदिवसही उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमास दैनिक सकाळचे हुपरी पत्रकार बाळासाहेब कांबळे, तेज खबर न्यूज चॅनलचे मुख्य संपादक हुमायून नदाफ, दैनिक हिंदू सम्राटचे हुपरी पत्रकार सागर पाटील, प्रहार न्यूजचे पत्रकार शाबुद्दीन घुडबाई, के के न्यूजचे हुपरी पत्रकार सुलतान नदाफ, केबी न्यूजचे पत्रकार प्रतीक निंबाळकर, साप्ताहिक शिल्पकुंभचे पत्रकार सुनील कुंभार, तेज खबर न्यूजचे रेंदाळ प्रतिनिधी संतोष शिंगे, संचार टाइम्सचे पत्रकार अलाउद्दीन मुल्ला, दैनिक वाळवा क्रांतीचे अमोल सवाईराम, दैनिक हिंदू सम्राटाचे रेंदाळ पत्रकार सचिन उगडे तसेच साप्ताहिक द कसबा सांगावचे पत्रकार अनिल पुजारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचा गौरव करत पत्रकारितेची सामाजिक जबाबदारी अधोरेखित केली. तसेच पत्रकार सतीश कंगणे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आला. कार्यक्रम सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडलाय. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.